नमस्कार मित्रांनो, तर सांगताना आजसुद्धा अतिशय दुःख होतं आहे, कालच्यापेक्षा आज डबल होतं आहे, कारण की मला मित्राच्या मातीला जाणं झालं नाही. मग तुम्हाला मी सांगितलं होतं की मी त्या सावडण्यासाठी आवश्यक जाणार आहे आणि मी काल बारामतीहून जिंतीत मुक्कामाला आलो, कारण जवळ पडेल मला, आणि पहाटे उठून मी गेलतो. पण तिथं सावडायला गेल्यानंतर सावडायचं लांबच राहिलं, पण जी माझ्या डोळ्यानं बघितलं की दुसऱ्या चितेची तयारी चालू आहे तिथं. ऑलरेडी कोणाची तरी मयत झालेली त्याच मित्राच्या दारासमोर. तो क्षण बघून मी निमा घाबरलो. नक्की समजा नाही की ह्याच्या घरातलं कोण काय झालं का, कोणी रागाच्या भरात काय केलं का, मुलीच्या तिकडनं काय केलं, नक्की काय झालं. अक्षरशः म्हणजे दचका बसल्यावर बसला बघा, तुम्हाला सांगतो, एकदम मनाला सुचत नव्हतं लवकर की बाबा कोणाला विचारावं. अरे बाबा मी सावडायला आलोय आणि ही काय बघतोय, कोण आहे त्या, कशाची तयारी चालू आहे, समधीच्या त्या नादात तुम्हाला सांगतो. मग नवरी कल्लं होतं कोण का त्या घरचं होतं, आई पण त्याची हळव्या म्हणायची लय. झालं काय ते सांगावं म्हणलं. तर तुम्हाला कालचा ब्लॉग बघितला तुम्ही आणि बऱ्याच जणांनी भावपूर्ण श्रद्धांजली वाहिली, लय जणांना कळकळ वाटली, असं नको व्हायला पाहिजे होतं त्या घरी. आता उद्याच्याला तीस तारीख, उद्याच्याला त्याचं लगीन होतं, दारात मांडव सजवलेला, आज हळदी तर आज त्याचा सावडायचा कार्यक्रम होता. आणि परवा दिवशी तर त्याची म्हणजे काल सकाळी परवा दिवशी रात्री मयत झाली आणि क्षणात समजा काय संपलं. बघा तीच लोक होती, भरभरून गर्दी, म्हाताऱ्या माणसांसकट, बारक्या सकट, कॉलेजच्या मित्रासकट गाव अख्खं हळहळ वळलं. फक्त क्षण लग्नाचा नव्हता, मैतीचा होता. कधी कधी राहून राहून असं वाटतं मित्रांनो की माझा मित्र नक्की पत्रिका वाटत होता कशाच्या, नक्की लग्नाच्या वाटत होता का मरायचं आमंत्रण देत होता. म्हणजे ते हेच कळा नाही मला. मान मरणाला आमंत्रण देत होता कारण लग्नाच्या पत्रिका वाटत होता, कारण तीच लोक, तीच गावकरी, तेच नातेवाईक, तेच मित्र भरभरून फक्त लग्नाचा क्षण हरपला आणि त्याच्या सावडायचा आणि मातीचा रडायचा क्षण, घरावर दुःख कोसळलं. कसं काळाने काळ रात्र त्यासाठी बेकार होते. काय दिवस आहे राव, मग शब्द नाही सांगण्याजोगे असंच कसं झालंय. काल आलो बारामतीतून तायपाशी जिंतीत, म्हणलं चला दाजीला बोललो, दाजीला म्हणलं चला सावडायला जायचं आहे. दाजीला ताईला सुद्धा वाईट वाटलं, कारण मी हॉस्टेल होतो तेव्हा इथं पण त्याला आणलं होतं आणि ते आपण घरी जायचं. आणि त्याची आई काय म्हणली बघा तिथं गेल्यावर कशी गाठ पडली आणि ती मयत कोणाची होती. पहाटे इथून निघलो मी साडेपाचला, उशीर झाला मला जायला, सावडून आलते त्याला समधी झालं, उशीर झाला. तिथं गेलो, गाडी लावलो तर रडारडी वरडावरडी, समजा कालवा गावकरी हे ते. अरे बापरे म्हणलं हे तर काय भानगड आहे. मी सावडायला आलोय, कदाचित असं म्हणलं अजून पण दुःख असेल की बाबा त्याचं लगीन होतं समजा. म्हणलं पुढं जाऊन थोडं बघतोय तर दुसऱ्याच मैतीची तयारी चालू आहे, बांधा बांधीन हेन तीन. थोड्या वेळासाठी मी शॉक झालो, तिथंच गर्दीच्या थोडं साईडला उभा राहिलो, नजर फिरवली तर मित्रांनो जेवढी लग्नाला लोक नव्हती ना नसती ना आली तेवढी त्या मातीला आलती त्या सावडायला. बघून तेवढं माणूसच अख्खं गाव आल्यावर आलतं. म्हाताऱ्या माणसं म्हण नका, कॉलेजची पोरं म्हण नका, मित्र मित्र पण बरे दिसले मला. एका मित्रापाशी गेलो आणि उभा राहिलो, काय रे म्हणलं हो का? अरे म्हणलं ते त्याचा दोस्त, त्याचा दोस्त म्हणला ते हॉस्पिटलमध्ये होता, पाय मोडला. तुम्हाला मी सांगितलं होतं की दोघंजण गडांगण जेवण करून आलते आणि कॉर्नर असं मारायला लागले, पूर्ण ट्रक आला आणि त्यांना ते आवडलं नाही, गाडी सटकली असं पाठीमागच्या चाकाखाली, नवरदेव जाग्यावर इथनं गेला म्हणजे माझा मित्र. आणि त्याचा जो मित्र होता तो माझ्या ओळखीचा नाही, त्याचा शेजारी होता, तो खास तिकडला मित्र, त्याच्या डोक्याला मार लागला होता आणि तो <clears throat> I C यूमध्ये होता, दीड दिवस झाला. आणि आज पहाटे पहाटे चार वाजता जीव गेला त्याचा. पोस्टमॉर्टम वगैरे केलं आणि सात आठ वाजेपर्यंत त्याला घरी आणलं होता.
आणि त्याची आई नुसतं छाती वापटू वापटू रडत होती. अहो माझ्या मित्राला तरी पाठीमागे त्याचा भाव आहे, पण त्या संग जो गेलता ना तो आईबापाला एकुलता एक होता. त्याची आई काय म्हणायची माहिती आहे का रडताना सांगत होती, बाबा नको नादी लागू, म्हणजे अशा गोष्टी बोलण्याच्या नव्हत्या तिथं, पण ती बोलत होती. ती गेला ती गेला, माझ्या पोराला पण घेऊन गेला, माझ्या घराचं वाटोळं केलं ह्यांनी, अशी टोमणं वगैरे देऊन बोलत होते. तिथं कोणालाच काय बोलता येत नव्हतं. इकडं मित्राला सावडायचा, सावडून ऑलरेडी आलती ते राडा व्हायलाच, इकडं ही मयत वेगळीच. मी मस्त धाडसाने इथनं गेलो, म्हटलं चला मित्रांना दाखवू आता, चला मित्रांनो जिंतीत आलो आहे तर मी आता तुम्हाला सांगितल्याप्रमाणे आज सावडाय चाललो आहे, आज तिथलं दाखवतो सिच्युएशन वातावरण. ह्या विचाराने गेलो, पण तिथलं जो प्रसंग बघून माझा कॅमेराच बाहेर निघाला नाही. मग सावडायचं झालं ते त्याच्याच मातीला थांबलो, वाईट वाटलं. ह्या त्या मित्रांच्या गाठी बिटी घेतल्या, गेलो खाली त्याच्या अग्नीला म्हणजे चितेला अग्नी वगैरे दिली ती समधी वरती आलो. आल्यानंतर मग त्याच्या भावाने कुठनं बघितलं मला, आला जवळ जवळ आला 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 उभा राहिला. कधी आला म्हणला, म्हणलं मगाशी. आणि जी ढसा ढसा रडायला लागला लगेच. लका चांगला होता, आता बोलत होता चांगला, मला कधी आला तुम्ही, बघत बघत हुंदका टाकला रडायला लागला. मला पण रडू आवरलं नाही बरं का. मग त्याची आई आली, त्याच्या आईने बघितलं, म्हणली सोमा सर तुम्ही आला होय, म्हणली गेला की तुमचा मित्र. म्हणले समजा घरादाराला गल्लीला सांगायचं ओरडून म्हणायचं, ते व्हिडिओ बघता ना व्हिडिओ की माझा मित्र आहे, माझा मित्र आहे, आम्ही दोघं एकत्र शाळेला होतो, लग्नाला येणार आहे आता, मग तुम्हाला खोटं वाटतंय बघा म्हणायचा, रोज व्हिडिओ दाखवायचा. आणि इथलं समजा आम्ही तुमचं व्हिडिओ बघत होतो. आणि रडत रडत सांगत होते, म्हणत होते आम्हाला म्हणायचं अगं आहे हे माझा मित्र आहे, आम्ही शाळेला एकत्र होतो, शेजारच्यांना सांगायचा, मित्रांना गावात सांगायचा, तुम्ही व्हिडिओ बघताय ना ते माझा मित्र आहे म्हणलं, आता लग्नाला येणार आहे, तुम्हाला खोटं वाटतंय तर सोमभाऊला मी लग्नाला बोलवलंय.
कशाच लगीन आणि कशाच काय म्हणले, गेला रे तुझा मित्र म्हणले, लय आनंदी होता म्हणले, इकडं पळायचा तिकडं पळायचा, त्याला सांगत होती जाऊ नको हे करू नको, का माझ्याच पोरा लेकरा नेला असेल रे सांग रे म्हणले. रडत होते अक्षरशः. तुम्हाला सांगतो ते बघून <clears throat> लय वाईट वाटलं मला. म्हणले या की घरी चला, नको म्हणलं, काळजी करू नका म्हणलं, जाऊ दे, त्याचं आयुष्य शेतवर होतं म्हणलं, देवाने लिहून ठेवलं होतं. नशीब की लगीन झाल्यानंतर असं काय झालं नाही, मरण आलं नाही, नाहीतर लय वाटोळं झालं असतं त्या मुलीचं पण हे पण. आणि मुलीच्या तिकडली सुद्धा समधी होती आणि त्याची होणारी ती लग्नाची बायको ती चार पाच बाया तिला धरत होती, एवढी रडत होती, हातात चुडं वगैरे भरलं होतं, समधं फोडलं होतं. मला त्याची मम्मी म्हणली <clears throat> थांबा म्हणली, चहा पाणी म्हणलं काय सुद्धा नको म्हणलं, अशा टायमिंगला थांबायचं पण नसतं. पण लई दिवसातनं मी गेलतो, त्यांना थोडी आपुलकी वाटली, रोज व्हिडिओमध्ये बघत होते ना, आज समोर थांबा म्हणले. थोडे वेळ थांबलो, मित्र भेटले, मित्रांबरोबर बोलणं फिरणं झालं, नव्हतं व्हायला पाहिजेत म्हणले. प्रत्येकजण सांगत होता तिथं की त्यांनी मला कॉल केलता, ती मला मला पण केलता, समजायला सांगत होता हा लास्टचा कॉल आहे, मी परत कॉल करणार नाही, तुम्हालाच यायचं आहे मनाने. आणि त्यांनी खरंच यायलाच लावलं मनानेच, कारणच नव्हतं ह्या पुढं की ॲक्च्युली मला लांब पडलं किंवा उशीर झाला, मनाने पदरने जायला म्हणजे त्यांनी बोलवलं त्या. असा दिलदार मनाचा मित्र दुनियेत होऊन गेला. त्याच्या आईसंग थोडं बोललो, भावासंग बोललो, म्हणजे तुझंच लय गुणगान गात होता ते सोमा, सारखं म्हणायचा ते पांडाचा व्हिडिओ बघताय, त्याचा भाऊ माझा मित्र आहे आणि लग्नाला यायचं आहे, त्या पोरीकडे येते. माझी मला भारी वाटलं की बाबा एवढ्या ह्याच्यातनं सुद्धा आपल्याला थोडं ते वेळ काढला, ती बोलली, पण त्यांच्या दुःखात मी सहभागी झालो, वाईट वाटलं. म्हणजे त्याचा जोडदारसुद्धा एक्सपायर झाला, जाऊ दे, त्याचा पण त्याच्यावर जीव असेल, ते म्हणलं असेल तू एकटाच गेला, ह्यानी पण खालनं बोलवलं असेल, झालं. पण त्यांच्या आईबापाला एकुलता एक होता, ती त्यांच्या नावाने खडं फोडत होते. आता काय बोलून उपयोग आहे का? एस टीचा ड्रायव्हर जरच मिळाला तर भांडता कोणाशी?
असं काम आहे. एस टीचा ड्रायव्हर झोपला म्हणजे समजे झोपले मागचे. मग त्याच्या मित्राला पण भावपूर्ण श्रद्धांजली माझ्या यूट्यूब फॅमिलीकडून, माझ्याकडून. असं दुनियादारीमधला दिलदार मनाचा मित्र, राजा माणूस होता. कुठलाही स्वार्थ मीपणा मनामध्ये न ठेवून अगदी गरिबाशी लहान मुलाशी हसत खेळत बोलून त्यांच्या मनावर राज्य करून मन जिंकणारा माझा हा सुमित आणि त्याचा जोडदार, या दोघांच्या आत्म्याला शांती लागो. भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो. जरी जी ही दुनियातनं जरी ती दोघं गेली असली, प्रत्येक श्वासामध्ये, प्रत्येक आठवणीमध्ये, प्रत्येक यशामध्ये, प्रत्येक चांगल्या कार्यामध्ये मी त्यांना मिस करीत राहीन. बऱ्याच गोष्टी होऊन गेल्या तिथं. काय ना, परत मित्रांशी बाहेर आलो तरी त्यातनं सुद्धा काही जुने मित्र कॉलेजचे भेटले, म्हणले फोटो काढायचा आहे, साईडला आलो, म्हणलं नको फोटो, हे काढले बरेच जणांनी, माझा तर कॅमेराच निघला नाही. मग तिथनं लय धाडसाने गेलतो की म्हणलं दाखवा तिथलं. आलो आता मग घरी, आंघोळ वगैरे केली, म्हणलं सांगावं की बाबा त्याच्या जोडीदाराबरोबर जे झालं ते. चला बाकी मंडपवाले आलते, आचारी ते कोण नवरी कडले, हे लय लोक आलते. झालं गेलं ते दिवस. मग कसं जगायचं ते आपल्या हातामध्ये असतं. थोड्या क्षणाचं आयुष्य, पण पाठीमागचं दुःख घेऊन तर आजचा दिवस घालवला तर पाठीमागच्या आणि आजच्या दिवसात काही फरक नसतोय. आलेल्या क्षणाला आनंद कसा मिळवायचा किंवा आनंदात कसं रूपांतर करायचं हे आपल्या हातात असतंय. गेले ते दिवस, राहिले फक्त आठवणी, बाकी काय नाही मित्रांनो. असो, फिरशी आता त्याच्या घरी निवांत जाईन आणि त्याची ऑल फॅमिली मी दाखवेन.